संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे आज आपल्यासाठी hyundai इरा दोन हजार सोळाचं मॉडेल घेऊन आलो आहे. ही गाडी पेट्रोल वेरियंट आहे आणि थर्ड ओनर ही गाडी आहे. अशा प्रकारे आपण गाडी ही पाहू शकतात आणि या गाडीचं जी रनिंग आहे ती ब्याऐंशी हजार किलोमीटर इतकी झालेली आहे आणि गाडी हे वीसचं ॲव्हरेज या ठिकाणी देते असं आम्हाला ओनरने सांगितलेले आहे. फक्त गाडी शिकण्यासाठी घेण्यात आलेली गाडी आहे. ज्या ग्राहकांना ही गाडी घ्यायची असेल तर त्यांनी या व्हिडिओच्या खाली डायरेक्ट ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करून या गाडी गाडीची अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. ओनर हे शिक्षक आहेत आणि गाडी शिकण्यासाठी ही गाडी घेण्यात आलेली आहे आणि ही गाडी एम एच चोवीस आहे. तर ज्या ग्राहकांना ही गाडी घ्यायची असेल तर त्यांनी व्हिडिओच्या खाली ओनरची ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करा. तसेच ज्यांना आपली प्रॉपर्टी गाडी विक्री करायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या दोन्ही नंबरपैकी एका नंबरवरती संपर्क करून लवकरात लवकर आपल्या प्रॉपर्टी गाडीला ग्राहक मिळवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी गाडी आपल्यापासून राहणार नाही. आमच्या ऑफिसचा पत्ता महात्मा बसवेश्वर चौक, पूजा ऑटोमोबाईलच्या समोर. या ठिकाणी गाडीची रनिंग पाहू शकतात. पंच्याऐंशी हजार किलोमीटर पर्यंत या गाडीची रनिंग झालेली आहे आणि थर्ड ओनर गाडी आहे, पेट्रोल वेरियंट आहे आणि दोन हजार सो सोळाचं मॉडेल आहे. ओनरने या गाडीची किंमत एक लाख ऐंशी हजार अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. या गाडीची अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या खाली ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करा व या गाडीविषयी अधिक माहिती आपण ओनरकडून घेऊ शकतात. जय हिंद, वंदे मातरम.